नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi.
Pophali वसंतनगर कारखाना पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वसंतनगर मुळावा गौळ येथे मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वरली मटका जुगार अड्डे सुरू. अवैध धंद्यांवर वर्चस्व निर्माण करण्याच्या नादात विवादित घटनासह मारहाणीच्या घटनांमध्ये वाढ. उमरखेड उपविभागातील पोफाळी वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कारखाना वसंतनगर मुळावा गौळ व इतर छोट्या मोठ्या गावामध्ये वरळी मटका जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू असून अवैध धंद्यांमध्ये वर्चस्व निर्माण करण्याच्या नादात हाणामारीसह विवादित घटना घडण्याचे प्रमाण वाढले आहे. अवैध धंदे चालक यांना वसंतनगर पोलीस स्टेशन यांनी खुली सूट दिली असल्याने पोफाळी कारखाना गौळ मुळावासह परिसरातील प्रत्येक गावामध्ये अवैध व्यवसाय सुरू झाले असून आता अवैध धंदे चालक यांच्यामध्ये अवैध धंदे चालविण्याच्या शर्यतीत प्रतिस्पर्धी अवैध धंदे चालक एकमेकावर वर्चस्व निर्माण करण्याच्या नादात हमरी तुमरी मारहाणीच्या घटना घडत आहेत. सदर दोन्ही पक्ष अवैध व्यावसायिक असल्याने सदर घटना गंभीर स्वरूपाच्या असल्या तरी पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार येत नाही. आली तरी दोन्हीही अवैध व्यावसायिक एकाच माळेचे मणी असल्याने बीड जमादार आपसी समझोता करून वाद मिटवित आहेत. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध वरली मटका जुगार अड्डे यांच्या आपसी अवैध धंद्यांमध्ये वर्चस्व निर्माण करण्याच्या नादात गंभीर घटना घडण्याचे आसार असून वसंतनगर कारखाना पोलीस प्रशासन मूकबहीर बनून तमाशा पाहत आहे. निगनूर येथे सामान्य कार्यकर्त्यांनी अवैध धंद्याच्या विरोधात आवाज उचलल्याने बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी सदर सामान्य कार्यकर्ता यास जातीवाचक अश्लील शिवीगाळ केल्याची घटना आजच समोर आली आहे. तरी पण पोलीस अधीक्षक जिल्हाभर सुरू असलेले अवैध धंदे यांच्या विरुद्ध कडक कारवाई करीत नाहीत, ही एक मोठी शोकांतिका आहे.